टाकरवण येथील सभेमध्ये एवढ्या चांगल्या जबरदस्त संख्येने उपस्थित वडीलधारी मंडळी, युवा बांधव, माता भगिनींना माझा नमस्कार. माझ्या मंचावर आज खूप लोक आहेत, पण मी वेगळा प्रयोग करणार आहे. दरवेळी मी कागदातून त्यांचे नाव लिहिते, पण आज मी त्यांनाच त्यांचं नाव विचारणार आहे. मी छोट्या फटाक्यापासून सुरुवात करणार.
शिवराज पवार.
मी गीता बाळाराजे पवार.
माझं नाव जराबाई. रुपाली शरदराव कचरे. रेवती भगवानराव गुंबाडे. मी रत्नमाला शरद मोठे.
माधुरी प्रशांत कुरकुटे.
माया शिवाजी झेंडेकर.
मी मोहन जगताप.
तेच राहू दे, जाऊ द्या.
मी JD Shah. मी सुरेश हत्ते.
राजेंद्र गजरू मोठे, मनसे जिल्हाध्यक्ष.
शिनभाऊ त्र्यंबकराव बेदरे.
मागच्या रांगेतल्या लोकांनी क्षमा करावी, वेळ जाईल. ते या नावांमध्ये सगळ्यांनी घेतलं का रे शूटिंग? या नावामध्ये Pankaja Munde सोडलं तर एकही वंजारी नाव नाही. कारण सांगते काय, थोडस आत्ताच्या परिस्थितीत लोक प्रचंड छोट्या छोट्या अनुभवानी, बुद्धीनी प्रचंड जास्त उडी घेऊन बोलतात. मी इथून गाडीतून उतरेपर्यंत मला एक फोन आला दादा. तो फोन असा होता की मी उमापूरची तुमची सभा ऐकली आणि तुम्ही अमुक बोला तमुक बोला असं तसं. मी तर उमापूरच्या सभेत आम्ही सगळे एकत्रच होतो आणि मी तुमचा फॅन आहे, पण मला बोलता येत नाही तुम्हाला. आणि तुमच्या भोवती एवढा वंजारी लोकांचा घोळका असतो उमापूरच्या सभेत, तिथे एकही माणूस स्टेजवर वंजारी नव्हता. आणि म्हणे त्यामुळे आम्हाला पोचता येत नाही, अमुक तमुक जातीवादी विषयावर व्यक्ती बोलत होता. मी आणि कंटिन्युअस फोन करून अवमानजनक हे मला वाटलं. म्हणून मला सहज आता डोक्यात वाटलं की इथून ते इथपर्यंत एकही नाव आणि मागेही नाव कोणत्याही वंजारी समाजाचं नाही. म्हणजे आता हे काय चाललंय निवडणुकीमध्ये, हे कुठे चाललंय हे निवडणूक, हे कुठल्या पातळीवरचे लोक आहेत, हे कोणी किरायाचे लोक आहेत का कोणी ठरवून करणारे लोक आहेत? कारण चांगले लोक तर हे माझ्याजवळ आहेत, हे खानदानी आहेत, हे सगळ्या जाती धर्माचे आहेत, हे सगळ्या विचारांचे आहेत, हे माझ्या बरोबर आहेत. मला असं वाटतंय की निवडणुकीची आणि प्रचाराची पातळी घसरत तर नाही ना.